मी एक सामाजिक कार्यकर्ता या नात्याने मोजे निळा, तालुका नांदेड, जिल्हा नांदेड येथील एक सामाजिक कार्यकर्ता आहे. मी गावाच्या विकास संदर्भात गेल्या पन्नास पंचवीस वर्षापासून संघर्ष केला, पण आत्तापर्यंत आम्हाला न्याय मिळाला नाही. मी या गावच्या दारूबंदीसाठी उपोषण केलं, आत्मदहन केलं, राशन दुकानदारांनी दुकान राशन विकून खाल्लं, त्या संदर्भात प्रयत्न केले, पण कोणत्याही अधिकाऱ्यानं किंवा चौकशी केली नाही. शासनाचा कोणत्याही प्रकारचा याच्यात रोल राहिला नाही. सामान्य माणसं गरीब, तो गरीब होतो आहे. खेड्यामध्ये कोणतीच सुविधा नाही, गावात तलाठी येत नाही, ग्रामसेवक येत नाही आणि पुढारी म्हणतात की बाबा सरकार तुमच्या दारी, हे म्हणणं त्याचं शंभर टक्के खोटं आहे. गावामध्ये गिरदावर, तलाठी, मंडलाधिकारी कोणते कर्मचारी येत नाहीत आणि कृषी अधिकारी नाही, त्यामुळं ग्रामीण भागात शासनाच्या योजना राबत नाहीत. एक माझ्या गावचं उदाहरण मी सांगतो. गावात तलाठी नांदेडमध्ये राहतात, प्रत्येक गावचे तलाठी नांदेडमध्ये राहतात, तालुक्यामधला एकही तलाठी गावात येत नाही, त्या गावामधला विकास होत नाही, निराधाराच्या पगारी होत नाहीत आणि शासनाच्या इतर योजनामध्ये कोणताही शासनाचा भाग राहिलेला नाही. त्या संदर्भात मी गावातील गोरगरिबाचे काम करीत असताना मी उपोषणाचा मार्ग अवलंबला. मी कल जिल्हाधिकाऱ्याकडे पत्र पाठवलं, पण काहीच न्याय भेटला नाही. हे माझ्या गावाचं
कोणत्या कोणत्या विषयामध्ये? विषय कोणता आहे?
गावाच्या विकासासंदर्भात
हां, गावाचा कोणता विषय आहे ते?
गावामध्ये तलाठी नाही, ग्रामसेवक नाही, कोणतेच कर्मचारी येत नसल्यामुळे गावात विकास हा शून्य आहे. त्यासाठी मी गावामध्ये ग्रामसभे ग्रामपंचायत समोर उपोषण केलं, तिथे न्याय भेटला नाही. लिमगाव येथील पी एस I सत्तावीसला अठ्ठावीसला मी उपोषण केलं.
कोणत्या तारखेमध्ये?
माझी बी पी लो झाली, डॉक्टरनं सांगितलं दवाखान्यात जा, दवाखान्यात नेलं आणि पी एस I आला, त्यानं चौकशी केली. ते म्हणला, त्याचं नाव काय लक्षात नाही, लिमगाव पोलीस स्टेशनचा पी एस I आला, त्यानं चौकशी करतो म्हणून मग उपोषण सोडलं, पण मला त्यानं कोणतीच चौकशी न करता मग आमचं उपोषण गुंडाळलं.
काय नाव पी एस आयचं? हां.
तरी मेहरबान
कोणते अधिका कोणते अधिकारी आले का तुम्हाला भेटायला?
दुसरा कोणताही अधिकारी आला नाही, येतही नाहीत.
हां.
कारण ग्रामसेवकानं फक्त धमकी दिली की तू उपोषण सोड, तू बसू नको इथं, आमची ग्रामपंचायत. मी म्हणलं माय आमच्या गावाची ग्रामपंचायत मोजे निळा येथील ग्रामपंचायतमध्ये बसताना मला धमक्या दिल्या त्यानं.
कोणती ग्रामपंचायत, नाव काय आहे? कोण कोण नाव त्यांचं नाव?
सरपंच, ग्रामसेवक वाघमारे म्हणून कोणतरी येतं आणि सरपंच यांनी प्रयत्न केले मला उपोषण सोडून खोट्या नाट्या कारवाया करायचे प्रयत्न केले, पण मी ते मानले नाही.
हां, अजून?
तरी मेहरबान साहेबांनी या बाबतीत गावाच्या विकासासाठी लक्ष घालावं, कारण गावामध्ये विकास नावच नाही. मग निराधाराच्या मी पगारी करण्याचं काम करतो, कारण गरिबाला चलता येत नाही, फिरता येत नाही आणि हे कर्मचारी शहरात राहतात, त्यामुळं खेड्यामध्ये निराधाराचा प्रश्न गंभीर होऊन बसलेला आहे. तळणी येथील तलाठी गावात येत नाही, निळ्याचा तलाठी येत नाही, एकदरचा येत, कोणतेच कर्मचारी गावात येत नसल्यामुळं निराधार लोकांना कोणताच आधार राहत नाही. त्यासाठी आम्ही उपोषण
उपोषण उपोषण जे बसले होते, तुम्ही कोणत्या विषयावर बसले होते उपोषण?
संपूर्ण विषय होते जिल्हा परिषद, पंचायत समिती, तलाठी, तहसील कार्यालय, पण एकाही अधिकाऱ्याने याच्यामध्ये भाग घेतला नसल्यामुळं आमची समस्या अवघड झालेली आहे. त्यासाठी शासनानं आमच्या विचारधारेला धरून पुढच्या प्रक्रिया करून ग्रामीण भागामध्ये कर्मचारी पाठवावेत व निराधाराला पगारी देण्यासाठी कार्य करा करावेत. काय करण म्हणतात तला तलनीचे तलाठी म्हणतात जाय तुझ्यानं काय होईल ते होईल, काय कर तू ते कर, अशा भावा मा माझ्यावर आक्रमक भावना होतात. जात नाही म्हणतात तळणीला, निळाला येत नाही, वडवण्याला येत नाही, म्हणजे कोण्याच खेड्यात हे तलाठी लोक येत नाहीत. त्यामुळं येथील गरीब लोकांचे प्रश्न गंभीर झालेत. ही आमची कल्पना आहे. प्रत्येक जागी असा भ्रष्टाचार असल्यामुळं हे फक्त अधिकारी लोक तहसीलमधले सगळे पैसे घेऊन कामं करतात. म्हणलं तर ते तू खराब म्हणून म्हणतात. तहसीलमधला भ्रष्टाचार इतका टोकाला गेला. परवाला मी तहसीलदाराकडे गेलो, तहसीलदार म्हणतायत तू हळू बोल. मी म्हणलं मग मला जेलमध्ये टाक, काय करतो बा बाहेर घेऊन जेलमध्ये जाय तयार हो म्हणलं साहेब, पण अन्याय आम्ही सहन करीत नाही. एकाही गरीबाला तळणी निळा या परिसरात तळणी, वडवणा, पिपरी, एकदरा या गरीबाला कोणत्याच योजना भेटत नाही ना. आम्ही देण्याचा प्रयत्न करतो तर तहसीलमधले कर्मचारी सहकार्य करीत नाही, पैसे घेतल्याशिवाय काम करीत नाही. आणि आमच्या फाईल ज्यावेळेस आम्ही सेवा केंद्र तहसीलमध्ये दाखल करतो, दोन दहा पानामध्ये दोन पानं काढून टाकतात, पैसे घेऊन ते जोडून देतात. ही व्यवस्था तहसीलमध्ये कायमस्वरूपी आहे. तिथं पैसे घेतल्याशिवाय कामच होत नाही. सातबाराला कुठं पाच पाचशे रुपये, तिथले कर्मचारी नरमवार म्हणून आहे, तो कर्मचारी पाचशे रुपये एका सातबाराला घेतो, कोणाला दोनशे, कोणते तीनशे. तर हा विकास आहे काय? दहा रुपयाची सातबारा पन्नास रुपयावर जाते आणि त्या सातबारावर मागील बाजून सरकारची कर असतो, तो कर सुद्धा तो बुडवितो, शासनाला लुटतो आणि जनतेला लुटतो. असे कर्मचारी इथं राहतात, त्याची चौकशी व्हावी व सामान्य जनतेला न्याय द्यावा एवढी नम्र विनंती.
धन्यवाद.